सुटला या मैदानाचा चौदा.
चौदा सुटला आणि चौदा मध्ये चौघातच लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशा आता दोन गाड्यात लढत चालू आहे. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? आड्याल कोबरा आणि पड्याल राजा, पड्याल राजा आणि आड्याल कोबरा आणि रॉकेट. अतिशय सुंदर अशी लढत झाली. खरोखर बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर चालाक पाहिजेत. ड्रायव्हरचा चालाकपणा बघितला, छकड्याला गाडी पळत होती, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरनं बैल उचलून टाकले आणि निकाल घेतला का बघायची गरज नाही ना. हा, गाडी क्रमांक चौदाचा निकाल, चौदाचा निकाल आहे. शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी धनराज खाडे बीड या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. शेवटच्या क्षणाला निकाल घेतला.
सुंदर अशी गाडी पळाली. हा, सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला रुद्रमाने कार्तिक माने दहिवडी वडूजकरांचा राजा पळाला, त्याचवेळी डावीला पळाला बीडकरांचा लक्षा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. काशीडावर गोरेगाव वांगीकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं काशीचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, लक्ष आणि राजाची गाडी. सोळा पंधरा सोडायचे सोमा गती घ्या. सव्वीस सोळा.